नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मागचा बॅकग्राऊंड बघून तुम्हाला समजलं असं असेल की आपण आलेलो राहुलदादांच्या फार्म हाऊसवरती, जे की मथुरला बघायला. तर आतमध्ये जाऊन बघूया नक्की मथुर मैदानात येतोय का नाही येतोय. आणि बरेचसे अपडेट आहेत आपल्या खिडकाळी अड्ड्याचे, म्हणजे बरेचसे असे नंदी येत आहेत. तिकडे आपला उंबारलीचा वजीर येतोय, तसेच 50-50 धावणीचे पण हिरे येतात, म्हणजे छोटा सोनं येतोय, अजून येतोय पाखऱ्या, आणखी बरेचसे असे नंदी येणार आहेत. तसेच आपला 1001 दावणीचा कॉकटेल 1001 म्हणजे आवडतंच बोलायला लागेल, कारण की एक चांगला स्पीड आहे त्याला. आणि शुभम दादा पण गेले पुढं, आताच कॉल केला होता, पण मेन मथुरची अपडेट द्यायची होती की मथुर येतोय का नाही, तेच बघायसाठी आपण जाणार आहोत आतमध्ये आणि दाखवतो मथुरला नक्की काय झालं. एंट्री केली मस्त. मग राहुल दादाचा फार्म हाऊस एकदम टकाटक होत आहे, एकदम कडक काम चालू आहे. या साईडला आपल्याला थोड्या दिवसानंतर मथुरचा गोठा पण बघायला भेटेल, एकदम कडक असा. आणि आपला बिनजोडचा बादशाह हिंद केसरी मथुर 1001 थोड्याच वेळानंतर आपल्याला बघायला भेटेल. फार्म हाऊसचं काम अजून चालू आहे. बाई एकदम ताटण आहे बघा. हाय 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 मथुर. चला आता जवळ जाऊन बघूया थोडासा मथुरला. तर मित्रांनो, छोट्या तोंडी मोठा घास घेतोय आणि आपला इकडे बिनजोडचा बादशाह मथुर चा म्हणजे राहुल दादांनी सांगितले बरेच दिवसापासून आपला मथुर पळतोय, बिनजोडला राहिलेला आहे, अजून हिंद केसरी झाले आहे, संपूर्ण स्वप्नपूर्ती झालेली आहे. मथुर आता राहुल दादांनी सांगितल्याप्रमाणे मथुर मैदानामध्ये कमी प्रमाणात आपल्याला बघायला भेटणार आहे. तर येत्या 26 तारखेला मथुर पण मैदानामध्ये येतोय आणि सर्वांचा लाडका आपला मोठा सोन्या देखील येतोय. तर विषय मी घेतोय, बरेचसे प्रश्नचिन्ह देखील उभे राहतील, पण तुमचा सपोर्टची खूप गरज आहे, कारण का या आता हे दोन हिरे आपले मुंबईमधले हे दोन्ही एकत्र यायला पाहिजेत, एकत्र फेरा तरी पडायला पाहिजे, अशी संपूर्ण बैलगाडा क्षेत्रातील चाहत्यांची काय बोलतात ती इच्छा आहे. आणि असं वाटतं की दोन्ही मालकांनी याच्यावरती विचार करून कुठेतरी ही आमची इच्छापूर्ती झाली पाहिजे, कारण का मथुरची इच्छापूर्ती केली आहे, मथुरनी इच्छापूर्ती केली आहे राहुल दादांची, तसेच मोठ्या सोन्यानी जयदादांची केलेली आहे. तर मला तरी वाटतं या दोन्ही मालकांनी विचार करून, जयदादा पण बोललेले आहेत की आम्हाला मथुर खूप आवडतो आणि आमची पण इच्छा आहे त्याच्यासोबत पळायची. आणि आपले राहुल दादा तर नेहमी ऑफ कॅमेरा ऑन कॅमेरा सोन्याबद्दल बोलतच असतात, कारण का त्यांना प्रेम आहे त्या नंदीवरती. आणि हे दोन्ही महादेवाचे नंदी एकत्र आल्यावरती मला तर वाटतं विजय होईल हा बैलगाडाचा. आणि प्रत्येक बैलगाडा क्षेत्रातील सदस्यांचा बोला, माणसांचा बोला, हे तर इवन बैलांचा देखील हा विजयच असेल आणि नक्कीच ह्या विजयाचा सोहळा मला तरी वाटतं 26 जानेवारीला गाजला पाहिजे. आणि येत्या 26 जानेवारीला आजपासूनच जेमतेम आपल्याकडे आज किती 25-26 दिवस आहेत, तर 25-26 दिवसामध्ये एवढं स्पॅम करूया की मथुर आणि सोन्याचा फेरा बघायचा आहे की दोन्ही मालकांनी विचार केला पाहिजे. लास्ट टाईम आपण केलेलं राहुल दादांना आपण एक कॅम्पेन चालवलेलं की जिथे म्हणजे मथुरची व्हिडिओ दिसेल तिथे फक्त आणि फक्त कमेंट्स करायच्या की मथुरला घाटावरती पाठवा, मथुरला घाटावरती पाठवा. राहुल दादांनी ऐकलं आणि पाठवलं. यावेळेस पण आपल्याला तेच करायचं आहे. बघूया, तुमचा सपोर्ट असेल तर मला कोण काही नाही बोलणार, पण एक माझी पण मनापासून इच्छा आहे की हे दोन्ही गाडा मालक किंवा हे दोन्ही नंदी तरी एकत्र यावे कमीत कमी, जेणेकरून ह्या बैलगाडा क्षेत्रामधील जे कोणी चाहते आहेत ना त्यांना जो ही मेजवानी खायला बघायला मिळाला पाहिजे. वर्ल्ड रेकॉर्ड म्हणजे मला तरी वाटतं की बैलगाडा क्षेत्रातील हा रेकॉर्ड असेल. आणि जसं सोन्या बकासूर पळाला, मथुर बकासूर पळाला, तसं ही दोन्ही मथुर आणि सोन्याची जोडी पलताना बघायची संपूर्ण महाराष्ट्राची, संपूर्ण बैलगाडा क्षेत्रातील लोकांची इच्छा आहे. मथुरला पण विचारूया. मथुरला पण नक्कीच वाटत असेल की ते मुका जनावर आहे, त्यांना पण काय माहिती, आज त्यांना पण वाटत असेल की एकत्र पळावं म्हणून. तर माहीत नाही काय होईल पुढे, पण मी एक माझा मत मांडलेलं आहे. आणि बरीचशी लोकं बोलतात की म्हणजे फक्त मथुरच्या फक्त सोन्याचीच व्हिडिओ, पण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला इतर नंदींची देखील व्हिडिओ बघायला भेटेल. फक्त ही माझी इच्छा एक पूर्ण, प्रत्येकाची इच्छा आहे, ती पूर्ण झाली पाहिजे. काय वाटतं तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो एवढं स्पॅम करूया की नक्कीच दोन्ही गाडा मालकांनी विचार करायला पाहिजे या गोष्टीवरती आणि लवकरात लवकर ही जोडी आपल्याला मैदानामध्ये पलताना बघायला भेटायला पाहिजे, अशी संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे. तर आता निरोप देऊया मथुरला. मथुरची तब्येत ठीक नाही आहे, नाकातून बघू शकता पूर्ण थेंब सतत गलत आहेत. बघा सर्दी एकदम मोठ्या प्रमाणात झाली मथुरला, त्याच्यामुळं आपल्याला सत्काराला मथुर नाही बघायला भेटणार. पण बघूया, शुभम दादा वगैरे गेले तिकडे पुढं आणि थोड्याच वेळानंतर आपण मैदानात जाणार आहोत. नाही मैदानात आलेले नंदी पण तुम्हाला दाखवणार आहोत. तसेच नवीन वर्षाच्या शुभेच्छा पुढच्या व्हिडिओमध्ये तर देतो, पण आत्ता पण जे कोणी मथुरप्रेमी असतील, बकासूरप्रेमी असतील, नंदीप्रेमी असतील, मोठा सोन्याप्रेमी असतील, सर्वांना सांगतो की हा क्षेत्र आहे आपल्याला कुठेतरी टिकून ठेवायचा आहे आणि ही जोडी एकत्र पलताना बघायची आहे. तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हा वर्ष तुम्हाला भरभराटीचा, आनंदाचा आणि सुखाचा जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. आणि बाकीची माहिती तुम्हाला बाहेर जाऊन देतो, कारण का आता आपण लगेच निघणार आहोत मथुरला टाटा करून. मथुर लवकर बरा व्हा आणि लवकर मुंबई बिनजोडला पण दिस आम्हाला, तुझ्याशिवाय करमत नाही. मित्रांनो सर्वांचा लाडका मथुर देखील लंपीसारख्या आजारातनं आज बाहेर पडून दोन मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतोय. पहिल्या मैदानामध्ये एक नंबर केला, दुसऱ्या मैदानामध्ये पण गाडी म्हणजे बरोबरीलाच होती. जस्ट कमिटीने सांगितल्याप्रमाणे एक नंबर इतर नंदींचा होता आणि 2 नंबर आपल्या मथुरचा होता. दादांनी सांगितलं आहे की 100% निर्णय जो काय असेल तो कमिटीचा मान्य असेल आणि मथुर प्रेमींनी तसेच बकासूर प्रेमींनी कोणत्याही कमेंट्स वगैरे करू नका, कारण का मोहिल शेटला पण हा निर्णय, पुसेगाव कमिटी म्हणजे एक मोठी कमिटी आहे आणि त्यांना सगळ्यांना हा निर्णय मान्यच आहे. आणि त्याचप्रमाणे आपला मथुर, सर्वांचा लाडका मथुर, तसेच राहुल दादांना पण हा निर्णय मान्य आहे. कॉकटेलनी आणि मथुरने आपला पळून मस्त गुलाल घेतला, 2 नंबर मिळवला आणि एक अभिमानाची गोष्ट आहे आणि चांगलं वाटलं. म्हणजे मित्रांनो, तिकडे मुलाखती नाही झाल्या, पण एवढं वाटलं की मथुरने आमचा नंबर केला, मग बरं वाटलं. म्हणजे इकडचा आपल्या मुंबईचा नंदी असताना का आम्हाला अजून जरासा उल्हास येतं आणि मथुर असल्यावर तर अजूनच. तर मथुरबद्दल बोलावं तेवढं कमी आहे. तर राहुल दादाची मुलाखत किंवा शुभम दादाची मुलाखत थोड्या दिवसानंतर घेणार आहे. मित्रांनो, बाकीच्या ज्या मुलाखती घेतो ना त्यांना पण तुम्ही थोडंफार सपोर्ट करा, जेणेकरून ना मी ह्या मुलाखती पण मथुरच्या किंवा सोन्याच्या मुलाखती घेईनच, पण छोट्या नंदींच्या मुलाखतीला पण तुम्ही सपोर्ट करा. त्या नंदीसाठी एक कमेंट करत जावा. 100% तुमच्यासाठी प्रत्येक बोलाल ती व्हिडिओ बनवीन. फक्त तुम्ही छोट्या नंदींना पण सपोर्ट करा, नाहीतर उद्या सकाळ मलाच बोलतात की फक्त मथुरच्याच व्हिडिओ बनवतं. तर या गोष्टीवर थोडासा विचार करा मित्रांनो, प्लीज माझ्यासाठी. तर मित्रांनो, मथुर आणि सोन्या जर एकत्र आले, याच्यानंतर अशा बऱ्याचशा अशा ज्या चांगले चांगले कार्य असतील ना ते आपण करण्याचा प्रयत्नच करणार आहोत. जशी माझ्या मनामध्ये एक दोन असे गोष्टी आहेत की मला तुमची हेल्प लागेल त्या टायमासाठी, कारण का एखाद्या नंदीला बघून जसं ऊस तोडीच्या ऊस वाहतूक बोला किंवा इतर गोष्टीमध्ये जे नंदींची दुखापत झालेली असते ना, ते त्याच्याविषयी त्याच्या संदर्भात असेल, अजून आपल्या गायींच्या संदर्भात असेल, तर यासाठी तुमची खूप सारी गरज लागेल. आपल्या चॅनलकडनं तर आपण मदत करू, पण तुमचा जर सपोर्ट असला ना तर आपण अशा बऱ्याचशा नंदींना थोडीशी हेल्प करण्याचा प्रयत्न करू आपल्या चॅनलकडनं. थोडंसं म्हणजे आपण बोलतो, मी माझं नाही बोलत, हा आपलाच आहे, आपला परिवार आहे आणि नक्कीच परिवारच परिवाराच्या कामाला येतो. आज मला पण असं कुठेतरी वाटतं या नंदींना कुठेतरी लागलं असेल तर थोडंफार कुठेतरी आपला पण योगदान असावा, कारण का आपण एक नंदीप्रेमी आहोत. तर मित्रांनो, आता जाणार आहोत आपण अड्ड्याला आणि अड्ड्याला जाण्यापूर्वी सांगतो की स्पॅम चालूच ठेवा जोपर्यंत 26 तारीख येत नाही आणि मालकांना पण वाटलं पाहिजे की कुठं ना कुठंतरी ही जोडी पण पडली पाहिजे आणि संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे. तर चला, मी मुद्दा तर उचलला आहे, बाकीचं काम तुमच्यावरती सोडतो आणि व्हिडिओ लाईक करायची नाही करायची तुमच्यावरती आहे, पण शेअर मात्र नक्की करा, कारण का कुठं ना कुठंतरी झालं पाहिजे, ही जोडी एकत्र आली पाहिजे. तर भेटतो आता सरळ खिडकाळी अड्ड्यामध्ये, तिथे आपला कॉकटेल गेला आहे, छोटा सोने पण आहे, उंबारलीचा वजीर पण आहे, आणखी बरेचसे असे नंदी आहेत. तर चला जाऊया अड्ड्यामध्ये.